आम्हाला असं डिटेक्ट झालं की SLE म्हणून जो प्रकार आहे तो तिला झालेला आहे करून. त्याच्यावरती आम्ही ट्रीटमेंट चालू केली आदित्य बिर्लामध्ये. बऱ्यापैकी कवर झालं ते. आणि त्रास म्हणाल तर ती जॉईंट पेन खूप व्हायची तिचे स्टार्टिंगला. जॉईंट पेनमुळे ती खूप अनस्टेबल होती. म्हणजे अक्षरशः सांगू नाही शकत ह्या पद्धतीने ती जॉईंट पेन व्हायची तिचे. तर आणि त्याच्यावरती एक 4-5 वर्षानंतर ट्रीटमेंट घेतल्यानंतर आम्हाला असं कळलं की जे SLE हा जो प्रकार आहे ते किडनीवरती म्हणजे अटॅक करायला चालू केलं आहे किंवा इफेक्ट झालेला आहे त्याचा. तर हळूहळू कालांतराने ती किडनी थोडी काम करण्यास म्हणजे कमी कमी होत चाललं त्याचं फंक्शन. तर त्या हिशोबाने मग आम्ही 2017ला तिला BP आणि शुगर पण डिटेक्ट झाली आणि 2020मध्ये किडनी बऱ्यापैकी कमी झाली काम करायची. एक मग आम्ही त्यावरती ट्रीटमेंट घेत गेलो आणि त्याप्रमाणे 2023ला आम्हाला कळलं की किडनी पूर्णपणे निकामी झालेली आहे, तर तुम्हाला आता डिसिजन घ्यायला लागेल. म्हणून तिला डायलिसिसवरती आणलं होतं आणि डिसिजन घेण्यासाठी आम्हाला सरांनी एक्सप्लेन केलं पूर्ण गोष्टी काय आहे काय नाही, म्हणजे कशा पद्धतीने होतं किंवा कुठली किडनी त्यांच्यासाठी सूट होऊ शकते. जसं सरांनी सांगितलं की आमची केस रेअर आहे, तर मला माझी बायको पाहिजे, तर त्यासाठी मला काय करायचं आहे त्या हिशोबाने मी माझं डिसिजन घेतलं की जरी मिसमॅच जरी असलं तर मी त्याला ॲग्री केलं आणि मी एक स्टेप पुढे जाऊन मी डोनेट करायला रेडी झालो. आणि
बरं, या सगळ्या गोष्टींमध्ये भरपूर पैसा लागतो या सगळ्या टाईपच्या आजारांमध्ये.
आणि तुम्हाला काय त्रास झाला का?
आणि
जसं मी सांगितलं फायनान्शियली, जसं मी तुम्हाला सांगितलं, हां, माझ्या कंपनीकडनं जो माझा फॅमिली जो इन्शुरन्स असतो तो बऱ्यापैकी कव्हरअप झालेला आहे.
मग तुम्ही इन्शुरन्स वगैरेचं काय?
त्याच्यामुळे मला फायनान्शियलची कधी कुठं गरज भासली नाही की बाबा कमी पडतील पैसे किंवा काय. मी तसं कधी विचार केला नाही, कारण की माझ्या कंपनीने मला खूप सपोर्ट केला फायनान्शियल मॅटरमध्ये आणि पूर्ण ट्रीटमेंट जी आहे माझी पूर्ण माझ्या कंपनीच्या इन्शुरन्समध्ये झालेली आहे. त्याच्यामुळे माझ्या कंपनीचे मी खूप धन्यवाद मानतो. आणि मी ॲज अ डोनर म्हणून मला असा कधी त्रास झालेला नाही आहे आतापर्यंत की मी किडनी दिली आहे आणि मला कोण काहीतरी वेगळं काहीतरी घडतं आहे शरीरात, काही चेंजेस झालेले आहे किंवा भूक लागली नाही आहे किंवा जेवण जात नाही, असं काही नाही आहे. मी जसं पूर्वी दोन किडनीवरती होतो तसंच आज सुद्धा एक किडनीवरती सुद्धा आज तसंच आहे आणि मी फिट अँड फाईन आहे. ह्याच्या पुढेही मी राहील जसं सरांच्या कन्सल्टेशन.
किती खर्च आलं?
हां?
खर्च किती आलं?
खर्च, किडनी ट्रान्सप्लांटचा खर्च ऑलमोस्ट 5.80च्या आसपास आलेला आहे.
ठीक.
आणि जेव्हा तुम्ही किडनी प्रत्यारोपित केली, लावली ना, लगेच ती अँटीबॉडी किडनीला अटॅक करून निकामी करू शकतात विदिन सेकंड आणि मिनिट्स. तर असं नाही करू शकता, डायरेक्ट नाही करू शकता. जर ब्लड ग्रुप मिसमॅचिंग आहे तर त्यांची आधी ट्रान्सप्लांटच्या आधी प्रोसेसिंग करावं लागते. जे घट आहे ते काढावे लागते. ते प्रोसेसला आपण प्लाझ्मा एक्सचेंज म्हणतो. तर प्लाझ्मा एक्सचेंज करून अँटीबॉडीचे प्रमाण, अँटीबॉडी आपण मेजर करू शकता, मोजू शकता. ते मोजल्यानंतर एक कमी ते कमी केल्यानंतर आपण ट्रान्सप्लांट करू शकतो. ही एक गोष्ट आहे. दुसरी, केल्यानंतर पण शरीरामध्ये अँटीबॉडी तयार होऊ शकतात, तर ते न हो त्यासाठी एक प्रकारचे इंजेक्शन येतात, है ना, त्याचे नाव रिटुक्सिमॅब आहे. ते दिली तर नवीन घट तयार नाही होत.
But sir, how costly are those injections? Does she have to take it lifelong?
No, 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 it is only once only and very small dose, है ना. तो cost I think it would be somewhere around 15,000 to 20,000, not very expensive, म्हणजे खूप महाग नाही आहे. आणि प्लाझ्मा एक्सचेंज पण महाग असतात, पण हे काय आहे की अँटीबॉडी टायटरवर असतं. आपण जे आहे पूर्वी पण केलेलं आहे एबीओ मिसमॅच आणि मॅक्सिमम टायटर मी 1024ची आपण 2-3 पेशंट केलेलं आहे, है ना. त्याप्रमाणे जेवढा हाय टायटर आहे तेवढा नंबर ऑफ प्लाझ्मा एक्सचेंज लागतो आणि त्याप्रमाणे खर्चा वाढते. तर कोणी कोणी आपण प्लाझ्मा एक्सचेंज न करताना पण ट्रान्सप्लांट केलेला आहे, जर घटचे प्रमाण कमी आहे, असं 10 पेशंटची वर आपण केलेलं आहे. ते इंडियन जर्नल ऑफ इंडियन ट्रान्सप्लांटेशनमध्ये पब्लिकेशन पण झाली आहे आपली. तर आपल्याकडे एबीओ मिसमॅचची 50च्या पेक्षा जास्त एक्सपिरियन्स आहे. हा वेगळा कशामुळे होता की एकच माणसाला भरपूर प्रकारची कॉम्प्लिकेशन, आपण मल्टिपल आर्टरीज पण सरांनी केलेली आहे, एबीओ इनकॉम्पॅटेबल केलेली आहे. आता मेल डोनर फार कमी असतात. आपली इंडियन स्टॅटिस्टिक्स आहे, पूर्ण देशची स्टॅटिस्टिक्स आहे, हजबंड इन स्पाउजल ट्रान्सप्लांट हजबंडनी 10% दिली आहे, वाईफनी 90% दिली आहे, असे. पण एकच ठिकाणी male donor, surgical challenge, medical challenge असं कधी झालं नाही. ते हा rare.
Sir, but if she was on the wait list.